सर्व महिलांकरिता आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता तुम्हाला मिळणार भांड्याचा संच. तर त्यामध्ये कोणकोणत्या वस्तू आहेत, अर्ज कशाप्रकारे, त्यानंतर फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, कोणकोणते डॉक्युमेंट्स इथं लागणार आहे, गृह उपयोगी वस्तूचा संच तुम्हाला या योजनेअंतर्गत मिळणार आहे. तर योजना आता सुरू झालेली आहे, याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर ही जी योजना आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे. विभाग जे आहे बांधकाम कामगार विभागाअंतर्गत तुम्हाला आता भांड्याचा संच यामध्ये 30 भांडी तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत मिळणार आहे. बांधकाम कामगारांना सामाजिक व आर्थिक विकास करणे या योजनेचे मेन उद्दिष्ट आहे. विविध प्रकारचे लाभ या योजनेअंतर्गत तुम्हाला दिले जाते. त्यामध्ये शैक्षणिक खर्च असो तुमच्या मुलांचा, घर बांधण्यासाठी अनुदान, त्यानंतर आर्थिक सहाय्यसुद्धा या योजनेच्या अंतर्गत दिले जाते. लाभार्थी जे आहे राज्यातील सर्व बांधकाम कामगार या लाभार्थी यामध्ये ठरलेले आहेत. ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन्ही पद्धतीने तुम्ही तुमचा अर्ज करून भांड्याचा संच तुम्हाला इथं मिळवता येणार आहे. त्यानंतर आता सर्वप्रथम तुम्हाला बांधकाम कामगार याची नोंदणी करायची आहे. नोंदणी बांधकाम कामगारांच्या लाभार्थ्यांसाठी गृहोपयोगी वस्तूचा संच वितरित करणे, इमारत व इतर बांधकामकारांच्या व्यवसायात काम करणाऱ्या बांधकाम कामगारांना संबंधित आस्थापनेचे काम, त्याचप्रमाणे त्यांना नवीन बांधकामगार असे ज्यांनी नवीन सुरू केलेले आहेत तर अशांना जे की दैनंदिन जीवनात भोजन करण्यासाठी त्याचप्रमाणे त्यांना 30 जे काही वस्तू इथे दिल्या जाते. तर खालीलप्रमाणे तुम्हाला गृहोपयोगी वस्तू इथं दिल्या जाते. त्यामध्ये ताट जे आहे तुम्हाला 4 या योजना, तर तुम्हाला गृहोपयोगी वस्तूमध्ये 4 ताटं तुम्हाला इथे दिले जाते. तर यासाठी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे किंवा भरपूर महिलांनी फॉर्म भरलेले आहेत परंतु त्यांचे फॉर्म इथे रिजेक्ट झालेले आहेत, तर ते कशा प्रकारे चेक करायचे आहे, त्यानंतर तुम्हाला पुन्हा अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे. तुम्हालासुद्धा हे भांडे मिळवायचे असेल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर 4 ताट तुम्हाला इथे मिळणार आहे, वाट्या तुम्हाला 8 मिळणार आहे, पाण्याचे ग्लास तुम्हाला 4 मिळणार आहे, पतले झाकणासह तुम्हाला 1 मिळणार आहे, पतले झाकणासह ते सुद्धा 1 मिळणार आहे. त्यानंतर इथं तुम्हाला पतले झाकणासह ते तुम्हाला 1 मिळणार आहे. तर यामध्ये आपण ताटं 4, वाट्या 8, पाण्याचे ग्लास 4, पतले झाकण 1 तुम्हाला मिळणार आहे, पुन्हा पतले झाकण 1 मिळणार आहे, पतले झाकण पुन्हा 1 मिळणार आहे. त्यानंतर मोठा चमचा भात वाटप करता म्हणजे भात वाढण्यासाठी तुम्हाला एक मोठा चमचा तुम्हाला 1 मिळणार आहे. मोठा चमचा वरण वाढण्याकरिता एक चमचा भात वाटपाकरिता आणि एक वरण वाढण्याकरिता तुम्हाला एक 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 मिळणार आहे, एक भात आणि एक वरण. पाण्याचा जग 2 लिटरवाला म्हणजे 2 लिटरवाला एक जग पाण्याचा तुम्हाला मिळणार आहे.
मसाला डब्बा जे की 7 भागावाला म्हणजे मसाल्याचा डब्बा मिळणार आहे, त्यामध्ये 7 पार्ट तुम्हाला बघायला मिळेल. जे की मसाल्याचा डब्बा त्यामध्ये 7 भाग असणे बसेल ते तुम्हाला दिला जाईल. डब्बा झाकणासह 14 इंची, एक 14 इंचीचा डब्बा तुम्हाला दिला जाईल. तर त्यामध्ये झाकणासह म्हणजे त्याला झाकण येईल त्या डब्याला 14 इंचीवाला एक डब्बा दिला जाईल. त्यानंतर डब्बा झाकणासह 16 इंची, एक 14 इंचीवाला दिला जाईल आणि एक त्याच्यावरून थोडासा मोठा म्हणजे एक 16 इंचीवाला तुम्हाला डब्बा दिला जाईल. त्यानंतर एक तिसरा डब्बा म्हणजे तुम्हाला 3 डब्बे दिले जाईल, एक 14 इंची, एक 16 इंची, एक 18 इंची डब्या झाकणासह, म्हणजे एक 14 इंचीचा मिळेल, एक त्याच्यापेक्षा मोठा नाही आणि एक त्याच्यापेक्षा मोठा. त्यानंतर एक परात एक दिली जाईल, जी की तुम्हाला हुंडा गिंडा भिजवासाठी परात दिली जाते. त्यानंतर प्रेशर कुकर 5 लिटरवाला, 5 लिटरवाला स्टीलचा कुकर तुम्हाला दिला जाईल. तर तुम्हाला तुम्ही मोजून घ्यायचे किती किती झालेले आहे ते. एक कढई दिली जाईल, स्टीलची कढई तुम्हाला दिली जाईल. एक कुकर तर मिळाल्याच आहे तुम्हाला, स्टीलची कढईसुद्धा एक ॲड करा त्याच्यामध्ये. स्टीलची टाकी मोठी झाकणासह तुम्हाला इथं मिळणार आहे. स्टीलची टाकी एक मोठी झाकणासह इथं मिळणार आहे. तर अशा एकूण वस्तू तुम्हाला इथं 30 झालेल्या आहे. <clears throat> 30 वस्तू तुम्हाला इथं झालेल्या आहे. तर गृहोपयोगी वस्तूचा वाटप आता सुरू झालेला आहे. ज्यांना कोणाला नवीन फॉर्म भरायचा असेल तर अशाने नवीन फॉर्म भरून घ्या. नवीन फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, सर्व डिटेलमध्ये माहिती आपल्या चॅनलला अपलोड केलेल्या फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, यासाठी कोणकोणते कागदपत्र लागणार आहे ते सुद्धा इथं आपण पाहणार आहे. यामध्ये तुम्हाला तुमचं आधार कार्ड लागणार आहे, ज्या कोणाचा अर्ज करत आहात. आधार कार्ड झाल्यानंतर तुम्हाला पॅन कार्ड, त्यानंतर पिवळे किंवा केशरी जे काही तुमच्याकडे रेशन कार्ड असेल ते शिधापत्रिकाचे एक झेरॉक्स, आधार कार्डचे झेरॉक्स, पॅन कार्डचे झेरॉक्स. त्यानंतर दारिद्र्य रेषेखाली जर असेल तर पिवळे रेशन कार्ड तुम्हाला इथं लागणार आहे. अंत्योदय अन्न योजना रेशन कार्ड म्हणजे तुमच्याकडे अंत्योदयचं जर कार्ड असेल तर त्याची झेरॉक्स, अन्नपूर्णा शिधापत्रिका ते जर असेल तर त्याची झेरॉक्स, रहिवासी दाखला सरपंच किंवा पोलीस पाटील कोणाचा एखादा घेऊ शकता. 90 दिवस काम केलेल्याचे प्रमाणपत्र म्हणजे तुम्हाला एक्सपिरियन्स सर्टिफिकेट तुम्ही इंजिनियरकडून किंवा ठेकेदाराकडून हे जे 90 दिवसाचे काम केलेल्याचे प्रमाणपत्र घेऊ शकता. कायमचा पत्ता यामध्ये तुम्हाला तुमचं आधार कार्ड जोडलं तरी चालेल, तुम्ही वोटर कार्ड जोडलं तरी चालेल ID प्रूफसाठी म्हणजे पुरावासाठी. Email ID, mobile number, काम करत असलेल्या बांधकामगाराचा पत्ता म्हणजे तुम्ही कुठं काम केलेलं आहे हेच तुम्हाला ठेकेदार किंवा इंजिनियरच्या माध्यमातून तुम्हाला ही माहिती मिळून जाईल. नोंदणी अर्ज जे की तुम्ही पोर्टलवरती फॉर्म भरला तर ते फॉर्म कशा पद्धतीने भरायचं यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. त्याच्या अर्जाची प्रत, फोटो 3 लागणार आहे तुम्हाला पासपोर्ट साईजचे, उत्पन्नाचा दाखला, मतदान कार्ड, बँकेचं पासबुकची झेरॉक्स, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये जर अनुदानाची रक्कम जमा करण्यात येईल तर ते तुमच्या खात्यामध्ये आधार लिंक बँक खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येईल. त्याचप्रमाणे जन्माचा दाखला, ते जर नसेल तर तुम्ही TC सुद्धा इथं देऊ शकता, शाळा सोडण्याचा दाखला. त्यानंतर 90 दिवसाचे काम केलेल्यापेक्षा जास्ती दिवस काम केलेल्याचा दाखला, ते तुम्हाला वरती सांगण्यात आल्याप्रमाणे इंजिनियर किंवा ठेकेदाराचा दाखला घ्यायचा की 90 दिवसापेक्षा जास्त काम केलेल्याचे प्रमाणपत्र ते तुम्हाला त्या याच्याकडून मिळून जाईल. तर अशा प्रकारे तुम्हाला एवढे जे काही डॉक्युमेंट्स दाखवल्याप्रमाणे भांडीसाठी इथं लागणार आहे. ज्यांना कोणाला भांडीसाठी अर्ज करायचा असेल तर अशाने कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत शिलाई मशीन, त्यानंतर तुमच्या मुलीच्या विवाहासाठी मुली जन्मल्यानंतर त्यांना अनुदान इथं सुरू होते, त्याचप्रमाणे इथं त्यांना अर्थसहाय्य दिले जाते. त्यांच्या विवाहासाठी, तुमच्या मुलाच्या शिक्षणासाठी 20,000 रुपये, 50,000 रुपये, 60,000 रुपये असं वार्षिक तुम्हाला इथं दिले जाते या योजनेअंतर्गत. तर आजच अर्ज करा. अधिक माहितीसाठी व या योजनेच्या माहितीसाठी बांधकाम कामगारामध्ये कोणकोणत्या नवीन योजना येतात, तर तुमच्या मुलाला शिक्षणसुद्धा स्कूटीची योजना, प्रिंटर मशीन, शिलाई मशीन अशा भरपूर योजना आहे यामध्ये. ज्यांना कोणाला या योजनेबद्दल माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.